तारीख सात मे, मध्यरात्रीचा एक ते एक वाजून पंचवीस मिनिटं. पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांच्या कायम लक्षात राहतील अशी पंचवीस मिनिटं. पहलगाम हल्ल्यातील पंचवीस भारतीयांच्या निर्घृण हत्येचा बदला घेणारी पंचवीस मिनिटं. या पंचवीस मिनिटात भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. भारताच्या या कारवाईत शंभरपेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले, ज्यात जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जणांचाही समावेश होता. याच दहशतवाद्यांना पाकिस्तानी सैन्यांकडून गार्ड ऑफ ऑनरही देण्यात आला. आता भारताच्या याच ऑपरेशन सिंदूरमध्ये पाच मोस्ट वॉन्टेड दहशतवादी ठार झाल्याची माहितीही देण्यात येते. यामध्ये लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मदशी संबंधित दहशतवाद्यांचा समावेश असल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेलेले हे पाच दहशतवादी आहेत कोण, त्यांच्या क्रूरतेचा इतिहास काय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभीडू. भारताच्या कारवाईत ठार झालेला पहिला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी म्हणजे मुदस्सर खडियन खास उर्फ अबू जुंदल. हा लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी. मुरिदकेच्या मरकज तय्यबा कॅम्पवर भारतानं केलेल्या हल्ल्यात जुंदल मारला गेला. तो मरकज तय्यबाचा इन्चार्ज होता. पाकिस्तानी लष्कराच्या सगळ्यात जवळचा दहशतवादी म्हणून त्याची ओळख होती. त्याच्या अंत्यविधीला पाकिस्तानी सैन्याकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला होता. तर पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानातील पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्या वतीनं पुष्पचक्र पाठवण्यात आलं होतं. त्याच्या अंत्यविधीला पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल आणि पंजाब पोलीस आयजीही उपस्थित होते. त्याचा फोटोही व्हायरल झाला होता. सरकारी शाळांमध्येही त्याच्यासाठी पाकिस्ताननं श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला होता, अशी माहिती माध्यमांकडून देण्यात येते. यानंतर भारताच्या कारवाईत खात्मा झालेला दुसरा दहशतवादी म्हणजे हाफिज मोहम्मद जमील. हाफिज हा जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा दहशतवादी होता. जागतिक दहशतवादी मसूद अझहरचा मोठा मेहुणा असलेला हाफिज हा बहावलपूरमधील मरकज सुभान अल्ला या दहशतवादी कॅम्पचा प्रमुख होता. भारतीय लष्कराकडून सात मेला बहावलपूरमधल्या या कॅम्पवर झालेल्या हल्ल्यात हाफिज जमील ठार झाला. तरुणांमध्ये धार्मिक कट्टरतावाद पेरण्याचं आणि जिहादच्या नावाखाली चुकीच्या गोष्टींचा प्रचार करण्याचं काम तो करत होता. मुस्लिम तरुणांचं ब्रेनवॉश करून आजवर हाफिजनं अनेकांना दहशतवादी बनवलं होतं. जैश ए मोहम्मदसाठी फंडिंग गोळा करण्याचं कामही हाफिज जमील करत होता. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेला तिसरा दहशतवादी म्हणजे मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्तादजी. हा सुद्धा जैश ए मोहम्मदचा दहशतवादी होता. गोसी साहब या नावानेही तो ओळखला जायचा. मोहम्मद अझहर हा सुद्धा मसूद अझहरचा मेहुणा. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अनेक दहशतवादी कारवायांमध्ये त्याचा सहभाग होता. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन एअरलाइन्सच्या I C eight one four विमान हायजॅक प्रकरणातही त्याला वॉन्टेड घोषित करण्यात आलं होतं. भारताच्या कारवाईत मारला गेलेला पुढच्या दहशतवाद्याचं नाव आहे खालिद उर्फ अबू अकाशा.
खालिद हा दहशतवादी हाफिज सईदच्या एल ई टी या दहशतवादी संघटनेचा दहशतवादी होता. तो जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय होता. अफगाणिस्तानातून शस्त्रांची तस्करी करण्यातही त्याचा मोठा हात होता. त्याच्यावर फैसलाबादमध्ये झालेल्या अंत्यविधीला पाक लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि फैसलाबादचे उपायुक्त उपस्थित होते. भारताच्या राजौरी आणि पुंछ या भागात ड्रोनच्या मदतीनं हत्यारं पोहोचवणं आणि त्या माध्यमातून दहशतवादी कारवाया करणं हे काम खालिद उर्फ अबू आकाशा करायचा. पीओकेमध्ये दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यासाठी शिबिरं राबवण्याचं कामही खालिदकडून केलं जायचं. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेला पाचवा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी म्हणजे मोहम्मद हसन खान. हा जैश ए मोहम्मदचा दहशतवादी होता. त्याचा बापही जैशचा दहशतवादी. पाकव्याप्त काश्मीरमधला जैशचा ऑपरेशनल कमांडर म्हणून हसनचा बाप मुफ्ती असगर खान काश्मीरी काम करायचा. त्याचाच मुलगा मोहम्मद हसन जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांमध्ये चांगलाच सक्रिय होता. इथल्या दहशतवादी कारवायांसाठी दहशतवाद्यांना घुसखोरी करून देणं, जम्मू काश्मीरमध्ये लपण्यासाठी जागा सांगणं आणि लॉजिस्टिक सपोर्ट पुरवणं हे काम मोहम्मद हसन खानकडून केलं जायचं. तर भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये या पाच मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांचा खात्मा झाल्यामुळं पाकिस्तानातील दहशतवादी संघटना चांगल्याच हादरल्यात. त्यांच्यासोबतच दहशतवादी संघटनांचे शंभरपेक्षा जास्त दहशतवादी भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेले. याच दहशतवाद्यांच्या झालेल्या हत्येनंतर चवताळलेल्या पाकिस्ताननं भारताविरोधात लष्करी कारवाई करायला सुरुवात केली आहे. भारत पाकिस्तानालाही चोख प्रत्युत्तर देत असतानाच आपली दहशतवाद्यांविरुद्धची मोहीमही भारतानं चालू ठेवली आहे. सीमा भागात कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास बी एस एफला शूट ॲट साईटचे आदेश देण्यात आलेत. बुधवारी पंजाबमधील फिरोजपूर सेक्टरमध्ये बी एस एफ जवानांनी भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका पाकिस्तानी घुसखोराला गोळ्या घालून ठार केलं. फिरोजपूर जिल्ह्यातील ममदोट सेक्टरमधील लाखा सिंगवाला हितरच्या B S F check post gate number दोनशे सात जवळ बी एस एफच्या जवानांनी ही कारवाई केली. या कारवाईनंतर गुरुवारी रात्री बी एस एफच्या जवानांनी आणखी सात दहशतवाद्यांचाही खात्मा केलाय. जम्मूच्या सांबा जिल्ह्यातील बी एस एफनं आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडलाय. सांबा सेक्टरमध्ये दहा ते बारा जण सीमा ओलांडून भारतात घुसखोरीचा प्रयत्न करत होते. ही गोष्ट तिथं तैनात असलेल्या बी एस एफ जवानांना समजली. त्यांनी त्या घुसखोरांच्या दिशेनं जोरदार गोळीबार केला. त्यात सात दहशतवाद्यांचा खात्मा झाला, तर बाकीचे दहशतवादी पाकिस्तानच्या दिशेनं पळून जाण्यात यशस्वी झाले. हे सगळे दहशतवादी जैश ए मोहम्मदचे सदस्य असल्याचं सांगितलं जातंय. भारतानं पाकिस्तानच्या सियालकोटमधल्या दहशतवाद्यांच्या लॉन्च पॅडलाही शनिवारी सकाळी टार्गेट केलं. भारताच्या हल्ल्यात हे लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असल्याचं सांगितलं जात आहे. बी एस एफकडून ही कारवाई करण्यात आली असून सियालकोटच्या लुनी इथलं हे लॉन्च पॅड उडवण्यात आलंय. त्यामुळे भारताचं दहशतवाद्यांविरोधातलं ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू असून दहशतवाद संपवणं हाच उद्देश ठेवून भारताकडून कारवाई केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.